आजचा जो निकाल आम्ही बघतो आहे त्या निकालामध्ये प्रचंड असा घो आम्हाला दिसतोय कारण ज्या गावांमध्ये समोरच्या उमेदवाराला प्रचाराला देखील माणसं नव्हती त्याही गावामध्ये लीड दिसतोय पण शेवटी निकाल आहे जे काय झालेलं असेल त्याची तर आम्ही म्हणतेच की आम्ही चौकशी झालीच पाहिजे कारण एवढ्या मतांनी ज्या उमेदवाराला मतं मिळत आहेत आणि त्याच त्याचबरोबर दोन दिवस आधी एक यादी सोशल मीडियावरती प्रसिद्ध करण्यात आली होती त्याच यादीमधले आकडे आणि आत्ता निकालामध्ये आलेले आकडे हे समसमान आहे असं कसं होऊ शकतं की दोन दिवस आधी आलेल्या यादीमधलेच आकडे आत्ताच्या निकालामध्ये जाहीरित्या तसेच आकडे येणं हे संशयाला जागा देतं आहे कुठेतरी काहीतरी गोंधळ आहे कुठेतरी पाणी मूर्त आहे आणि काही प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचा परिणाम असू शकतो पण पराभव आहे पराभव मान्य आहे परत ह्या मतदारसंघातल्या गोरगरीब लोकांच्या सेवेसाठी त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहोत साधी सांगितलं की ह्या सगळ्या निकालामध्ये एक गोंधळ तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतोय जसं माझ्या तुम्हाला दिसतंय की दोन दिवस आधी एक यादी बाहेर येतं तीच यादीमधले आकडे आता निकालामध्ये दिसत आहेत जसं काही प्री प्लॅन होतं की त्याच यादीमधले आकडे बाहेर येणार रे आहेत दोन दिवसानंतर एवढं प्लॅनिंगने जर काम प्रत्येक मतदारसंघात केलं गेलेलं असेल तर नक्कीच कुठेतरी सगळ्या गोष्टींमध्ये हा संभ्रम आणि संशय याला सगळ्या ठिकाणी जागाच आहे कारण अनेक मतदारसंघांमध्ये मिळालेली ली लीड ही आजपर्यंत कधी न मिळालेली लीड ली आपण बघतोय एवढं वनसाईड वातावरण ज्या मत जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज शेतकरी बांधवांच्या समस्या ऐकून घ्यायला सरकारकडे वेळ नव्हता आज अनेक ठिकाणी आपण बघितलं की तरुणांना ना रोजगार नाहीयेत आज महिला अत्याचाराच्या घटना वाढल्यात असंतोष सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड असताना जर असे निकाल येत असतील तर संशयाला प्रत्येक ठिकाणी आहे या ठिकाणी काही महिला कार्यकर्त्यांचं भावनिक क्षण देखील पाहाव्यास मिळालेलं आहे भावनिक असणं साहजिक आहे त्यांनी त्यांच्या गावामध्ये जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीला त्यांना प्रतिसाद लोकांनी मिळाला आहे असं अपेक्षित असतं आज इथे प्रत्येक व्यक्ती हा प्रत्येक गावातला आमच्या पदाधिकारी इथे उपस्थित आहे आज त्यांनी त्यांच्या गावामध्ये जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचा त्यांना त्या ते मेहनतीला कुठेतरी उत्तर मिळावं किंवा हे जागा निवडून आणावी अशी अपेक्षा असते अपेक्षा भंग झाल्यानंतर थोडंसं वाईट वाटणं हे मानवाची वृत्ती आहे